नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसे येणाऱ्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर दुपारपासूनच किंवा सायंकाळपासून वाऱ्यांचा वेग छत्रपती संभाजीनगर, नाशिक ह्या भागातून अहमदनगर, बीड, अकलूज, सातारा ह्या परिसरात वा वाऱ्यांचा वेग व पावसाचा वेगही पाऊसही चांगला होता आणि त्यामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे. इकडे अकलूज अकलूज सातारा परिसरात, सोलापूर, विजापूर परिसरात, सांगली परिसरातसुद्धा पावसा पावसाच्या दरम्यान वारा होता. सद्यस्थिती सॅटेलाईट मॉडेल असं सांगतं की रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली ह्या परिसरात तीव्र पावसाचे ढग आहे. विजापूर साईडला हलकासा पावसाचे ढग आहेत. ते दक्षिण भागात गोवा, हुबळी, शिर्शी ह्या कुंडापुरा ह्या भागातसुद्धा तीव्र पावसाचे ढग आहेत आणि वादळी वाऱ्यास वाऱ्यासहित विजेच्या कडकडासहित पाऊस होणार आहे. इकडं मंगळूर, चिकमंगळूर, बेळूर, म्हैसूरू आणि सर्वच कर्नाटकातले दक्षिण भाग कमी जास्त प्रमाणात तीव्र पावसाचे ढग दिसत आहेत. हिंदूपूर साईडला, कोयंबतूर, कोची, मदुराई ह्याही साईडला पाऊसही चांगला होता. मिरज पूर्व भागातील तुफान पाऊस पडलेला म्हणजे आहे बऱ्याच म्हणजे थोड्याच वेळापूर्वी आणि विजेचा कडकडाट जोरात होता. तसेच रायपूर, कर्नूल, दंड, दोरनाला या भागातसुद्धा चांगल्या पावसाचे ढग आहेत. आणि चंद्रपूर, कापशी, चंद्रपूरला काय नाही, कापशी परिसरात, पुसाड ह्या परिसरात ढगाई ढग तयार होताना दिसत आहेत. ही झाली सध्याची परिस्थिती. आता इथून पाऊस ह्यो जोर संपल्यानंतर शक्यतो दिसत नाही आहे, तरी पण झूम करून पाहूया कुठं काय काय आहे. तरी पण चिपळूण रात्रीतून चिपळूण, सातारा, कराड, वडूज या परिसरात पावसाची शक्यता आहे. हलकी गर्जना, हलका सातारा परिसरात चांगला पाऊस पडायची शक्यता आहे. आणि इकडे दुसरीकडे पाहायला गेलं तर समुद्रात जे कमी दाबाचे क्षेत्र तयार होते त्या समुद्रातसुद्धा म्हणजे बंगालच्या उपसागरात पावसाचे ढग निर्माण झालेले आहेत आणि तीव्रतासुद्धा ह्या परिणामकारी म्हणजे चांगले आहेत, ढग चांगले बनत चाललेले आहेत. समुद्रातसुद्धा एक दोन चार दिवसात चक्री तयार होईल आणि तिथं पुढं कमी दाबाचं चक्रीवादळ तयार होईल पुढे. मुंबई, जालना, नागपूर या रात्रीतून म्हणजे उत्तर महाराष्ट्रातून एकोणतीस तीस सेल्सिअस तापमान राहणार आहे. मध्य ते दक्षिण महाराष्ट्रात चोवीस ते पंचवीस सव्वीस तापमान रात्रीतला राहणार आहे.
उद्या सकाळपासून पाहायला गेलं तर नुसतं दक्षिण भागातच ढगांची गर्दी वाटते, कर्नाटकच्या दक्षिण भागात. महाराष्ट्रात तशी काय तशी म्हणजे पावसाची शक्यता नाही, पण एक नंतर सुरुवात होईल पावसाला. थोडं थोडं पुणे, सातारा ह्या भागातून सुरुवात होईल. एक एकच्या आसपास म्हणजे दुपारनंतर सुरुवात हळूहळू होईल. त्यानंतर सातारा तसेच रत्नागिरी ह्या भागात तो पाऊस म्हणजे हळूहळू स्थानिक वातावरण निर्माण व्हायला सुरुवात होईल. दुपारी एकचं तापमान पाहायला गेलं तर उच्चांकी तापमान तर आजच्या प्रमाण आहे. नंदुरबार पंचेचाळीस चव्वेचाळीस सेल्सिअस तापमान उत्तर महाराष्ट्रात आहे. साधारण एक्केचाळीस, चाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीसपर्यंत तापमान आहे. मध्य महाराष्ट्रात पाहायला गेलं तर चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस तापमान आहे. च त्रेचाळीस सेल्सिअसपर्यंत तापमान आहे. आणि दक्षिण महाराष्ट्रात पाहायला गेलं तर अडतीस ते चाळीस सेल्सिअस तापमान दक्षिण महाराष्ट्रात आहे आणि उत्तर कर्नाटकसुद्धा तेच तापमानाची तीव्रता आहे. आणि मध्य कर्नाटकात पाहायला गेलं तर छत्तीस, सदतीस, अडतीस सेल्सिअस तापमान आहे. उद्याही पावसाचं म्हणजे स्थानिक वातावरण बनवून तुफानी पाऊस तर पडणारच आहे, विजेच्या कडकडाट पाऊस पडणार आहे. उच्च तापमान तर आहेच आहे. तो परिसर कुठला तर आता हे पुढे सांगतोच आहे, तो पण चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सातारा, सांगली, विजापूर ह्या परिसरात पावसाची शक्यता जास्त बनते. पणजी, शिरसी, हुबळी याही परिसरात पावसाची शक्यता उद्या जास्त आहे. आणि इथं कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी, निपाणी, बेळगाव हलका ते मध्यम पावसाची शक्यता उद्या स्थानिक वातावरण बनेल. थोडासा कमी प्रमाणात आहे, परंतु सावंतवाडी परिसरात पावसाची शक्यता वाटत आहे. एक गोवा, शिरसी, दांडेली याही परिसरात पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. आणि इकडं पणजी, शिरसी, दांडेली पण परिसरापर्यंत चाललेली आहे. सांगली, रबकई, बन्नट्टी, विजापूर, जत हाही परिसर उद्या साडेसात आठच्या दरम्यान पाऊस तिथं सुरुवात होईल असं हे सांगत आहे. आणि त्या दरम्यान पाहायला गेलं तर पावसाच्या दरम्यान जे वारा सुटणार आहे ते वारा ताशी पन्नास ते पन्नास पंचावन्न प्रति तास वेग असणार आहे वाऱ्याचा. नाशिक परिसर, अकोला, सांगली, बेळगाव, सोलापूर ह्या परिसरात तो असणार आहे. पस्तीसपासून पंचावन्न सेल्सिअस पंचावन्न ताशी वेग असणार आहे. तेच नव्हे ते उद्या जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे, चक्राकार स्थिती दक्षिण भागात हिंद महासागरामध्ये झालेली आहे, तिथेही वाऱ्याचा वेग सत्तर सत्तर पंच्याहत्तर पासष्टच्या पुढे पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास आहे. आणि उद्या साधारण चेन्नईच्या आसपास ही चक्राकार स्थिती हळूहळू निर्माण होताना दिसत आहे. कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे.